ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर फोर फिफ्टी आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या Ather showroom, Mumbai Goa highway, Kudal, hotel spice कोकणच्या समोर. संपर्क सत्त्याण्णव तीस दहा चौसष्ट सत्याहत्तर. माझगाव येथील प्रसिद्ध मामा भाच्याचे गणपतीचं विसर्जन भक्तिमय वातावरणात करण्यात आलं. विसर्जन मिरवणुकीत ढोलताशांच्या गजरात आणि गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषात भाविकांनी मोठ्या उत्साहानं सहभाग घेतला. गणेश मूर्तीचं विसर्जन माझगाव महादेव मंदिराजवळील तलावात करण्यात आलं. यावेळी गावातील नागरिक, गणेश भक्त आणि कार्यकर्त्यांची मोठी गर्दी झाली होती. विसर्जन सोहळा पार पडताना सर्वत्र उत्साहाचं आणि भावनिक वातावरण होतं. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.